आपण साऱ्या यशस्विनीची आशा, आपण साऱ्या यशस्विनीची आशा, शिकू नव्याने आत्मशक्तीची भाषा, शिकू नव्याने आत्मशक्तीची भाषा. आपण साऱ्या यशस्विनीची आशा.
चालू केलं आणि ह्या यशस्वी सामाजिक अभियानाचा उद्देश महाराष्ट्रात जेवढे महिला बचत गट आहेत तर त्या महाराष्ट्रातल्या महिला बचत गटांचं आर्थिक सबलीकरण व्हावं यासाठी वेगवेगळे उपक्रम सुप्रियाताईंनी चालू केले. त्याच्यातीलच हा एक उपक्रम आहे की महाराष्ट्रातील जेवढी वीज बिल वाटपाची कामं आहेत तर ही वीज बिल वाटपाचं काम पहिल्यापासूनही या कामामध्ये पुरुषांचीच मक्तेदारी होती, परंतु जेव्हा सुप्रियाताईंनी यशस्विनी सामाजिक अभियानाच्या मार्फत वीज बिल वाटपाचं काम महिला बचत गटांना आम्हाला मिळवून दिलं तर त्यातीलच ह्या मनीषाताई रासकर आहेत की तेव्हा.
नमस्कार, अ, माझे नाव मनीषा अण्णा रासकर. मी वडगाव निंबाळकर इथे राहते. अ, ताईंनी ज्यावेळेस यशस्विनी अभियानामधनं अ, बचत गटासाठी काम करायला सुरुवात केली त्यावेळेस त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी सुविधा महिला बचत गट स्थापन केला. अ, हा गट स्थापन केल्यानंतर अ, मला जे बारामती तालुक्यामध्ये पहिलं सुप्रियाताईंनी वीज बिल वाटपाचं काम जे चालू केलं ते पहिलं काम मला मिळालं. मी पहिल्यांदा अ, थोडीशी बिलं वाटत होते. पाचशे बिलापासून आम्ही सुरुवात केली. अ, ती पाचशे बिलं मी अशोकनगर एरियामध्ये वाटत होते. त्याच्यानंतर हळूहळू थो बिलं वाढवत गेले. ज्यावेळेस आम्ही पहिल्यांदा बिलं वाटत होतो त्यावेळेस अनेक अडचणी आल्या. त्या अडचणीमध्ये अशी अडचण एक होती की अ, प्रत्येक घराशेजारी जे घर असेल त्यांचं नाव माहीत नव्हतं. मग हे नाव माहीत नव्हतं म्हणल्यानंतर मी काय करायचे, घरी आल्यानंतर बिलं शॉर्टिंग करायचे, ती A B C D wise लावायची, म्हणजे A B C D wise आडनावाप्रमाणे लावायचे आणि मग ती बिलं वाटायला घेऊन जायचे. त्याच्यानंतर दिवसभरामध्ये ती नि- नावं वाचून जेवढी आलेली असतील तेवढी संध्याकाळी वहीमध्ये लिहून काढायची. लिहून काढल्यानंतर मग ती दु- दुसऱ्या महिन्यामध्ये ज्यावेळेस आम्ही बिलं वाटपायचो वाटप करायचो त्यावेळेस ते बिलं नाव वाईज लावून घर वाईज बरोबर ते लाईनशीर निघायचे. असं करता करता हळूहळू मी पहिल्यांदा हजार बिलं, नंतर हजार केली, नंतर दोन दोन हजार असं मिळून आम्ही एक अख्खा पी सी घेतला. पी सीमध्ये त्यावेळेस चार हजार आठशे बिलं होती. ती बिलं अशीच मग A B C D wise करून पूर्णपणे माहिती करून घेतली. ज्यावेळी आम्ही वायरमॅन लोकांना फोन करायचो त्यावेळेस ती वायरमॅन लोक म्हणायची की तुम्ही जर एवढं हे केलंय, अं, वाटायला घेतलंय महिलांनी, तर तुम्हीच वाटा, असं त्यांनी आम्हाला सांगितलं.
मग नंतर आमच्या महिलांची पण संख्या वाढली, जवळजवळ दहा ते बारा जणी आम्ही बिल वाटायला लागलो. वडगाव निंबाळकर शेती पंप आणि घरगुती मिळून बावीसशे बिलं असतात आणि बारामतीतली जवळजवळ साडे अकरा हजार, म्हणजे अशी वेगवेगळ्या तारखांना वेगवेगळ्या टायमिंगवर जी बिलं येतात ती सगळी मिळून एकूण जवळजवळ चौदा हजार बिलं मी एकटी वाटते. त्याच्यासाठी मला घरी माझे मिस्टर पण मदत करतात, आणखीन त्याचबरोबर मुलं पण मदत करतात शॉर्टिंग करण्यासाठी. आणि ह्याचबरोबर यशस्विनी सामाजिक अभियानामार्फत आम्हाला वेगवेगळी ट्रेनिंग मिळत गेली. त्या ट्रेनिंगमधून दप्तर लिखाणाचं ट्रेनिंग घेतलं, ते दप्तर लिखाण करायला लागले.
आपण साऱ्या यशस्विनीची आशा, आपण साऱ्या यशस्विनीची आशा.